मंगरूळ येथील एका मुलीने अपघातात न घाबरता आपल्या आईला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तिची आई एका मोठ्या अपघातातून बचावले. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. त्यानंतर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात viral होत आहे, ज्यावर नेटकरी मुलीच्या धाडसाचं कौतुक करत आहे. नेमकं घडलं काय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मंगळूर येथील एक महिला आपल्या मुलीला शिकवणीतून घेऊन जात असताना रस्ता ओलांडत होती. तेवढ्यात एक ऑटो भरधाव वेगात धावून येते. त्यामुळे ही महिला गोंधळते. तेवढ्यातच ती ॲटो रिक्षा महिलेला धडकते आणि रिक्षा तिच्या अंगावर पडते. तेव्हा शेजारील मुलीने धावत जाऊन आईच्या अंगावर पडलेली ॲटो उचलण्याचा प्रयत्न करते. ॲटोमधील लोकांनी देखील खाली उतरून ती ॲटोवर उचलले. या घटनेत मुलीची आई किरकोळरित्या जखमी होऊन बचावलेली आहे. स्थानिकांनी तातडीने महिलेला रुग्णालयात दाखल केले. या घटनेचा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झाला आहे. viral झालेला हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला असून या मुलीचं कौतुक करत आहेत. त्या मुलीला नक्कीच पुरस्कार द्यायला हवा. तिने न घाबरता जे करायचं होतं ते केलं. त्या मुलीचा सन्मान व्हायला हवा. त्या मुलीचा प्रतिसाद अप्रतिम होता, अशा प्रतिक्रिया नेटकरी करत आहेत. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.